तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, विवाह नोंदणी विभाग ग्रामपंचायत कार्यालय अंतर्गत यामध्ये आपण सर्व सविस्तर माहिती घेणार आहोत. विवाह नोंदणी का करावी, विवाह नोंदणी कशी करावी, कोणते डॉक्युमेंट लागतात, त्यासोबत फॉर्म देखील मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, जो फॉर्म तुम्हाला फक्त भरून तुमच्या ग्रामपंचायतमध्ये द्यायचा आहे आणि ग्रामपंचायतमध्ये फॉर्म दिल्यानंतर तुम्हाला लगेच तुमचं marriage certificate मिळणार आहे किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र मिळणार आहे. तर यामध्ये बघा, विवाह नोंदणी का करावी, तर बघा, विवाहास कायदेशीर मान्यता व आधार मिळण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला विवाह नोंदणी करावी लागते. तसेच शासकीय कामात विवाह प्रमाणपत्र हा एक महत्त्वाचा दस्तावेज ठरतो, म्हणून तुम्हाला नोंदणी करावी लागते. त्यानंतर विवाहानंतर पत्नीचे आधार कार्ड, मतदान ओळखपत्र इत्यादीवरील नाव व पत्ता बदलण्यासाठी देखील तुमच्याकडे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असणे आवश्यक असते. त्यानंतर विवाहानंतर नोकरी असेल, व्यवसाय असेल, संबंधित कागदपत्रांवर महिलेचे माहेरकडील नाव असल्यास सासरकडील नावासाठी तुम्हाला महत्त्वाचा दस्तऐवज म्हणून त्या ठिकाणी विवाह नोंदणी प्रमाणपत्र कायदेशीर धरले जाते. त्यानंतर विवाहानंतर शिधापत्रिका अर्थातच रेशनिंग कार्डमध्ये पत्नीचे नाव समाविष्ट करण्यासाठी देखील विवाह नोंदणी तुम्हाला करावी लागते. आणि नंतर पती किंवा पत्नीच्या ओळखपत्रावरील नावात बदल असल्यास विवाह प्रमाणपत्र हे त्या दोघींना पती आणि पत्नी म्हणून कायदेशीर ओळख देत असते, म्हणून तुम्हाला विवाह नोंदणी करावी लागते. आता विवाह नोंदणी करायची कधी, म्हणजे समजा तुमचं लग्न झाले तर विवाह नोंदणी तुम्ही कधी करू शकता, तर लक्षात घ्या, विवाह झाल्यानंतर 90 दिवसाच्या आत विहित नमुन्यात विवाह नोंदणीचे ज्ञापन ज्याच्या अधिकारितेत पती सर्वसाधारणपणे राहत असेल किंवा पक्षकारांपैकी एक जण सर्वसाधारणपणे राहत असेल त्या निबंधकासमोर प्रस्तुत करणे ही पतीची जबाबदारी राहील. विवाह नोंदणी अधिनियममधील एक नियम आहे, त्यानुसार 90 दिवसाच्या आत म्हणजे लग्न झाल्यानंतर 3 महिन्यांच्या आत तुम्ही तुमचे marriage certificate काढून घ्या. विवाह नोंदणी निश्चित कालावधीची मुदत संपल्यानंतरही करता येते, परंतु 1 वर्ष व 1 वर्षानंतर विवाह नोंदणी करताना विवाह नोंदणीच्या फीमध्ये बदल किंवा वाढ होतो, म्हणजेच तुम्हाला जे पैसे भरावे लागतात ते पैसे तुम्हाला त्या ठिकाणी जास्त भरावे लागतील जर तुम्ही एका वर्षानंतर तुमची विवाह नोंदणी करायला गेला तर. आता विवाह नोंदणी करण्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणती कोणती असतात, तर बघा, यामध्ये 90 दिवसांच्या आत तुम्हाला काय करायचं असतं, तर तुम्हाला त्या ठिकाणी स्वतः वधूवर आणि त्यासोबतच 3 साक्षीदारांचे, लक्षात घ्या, 3 साक्षीदार वधूवर आणि यासोबत तुम्हाला 100 रुपयाचा स्टॅम्प जोडून त्या ठिकाणी द्यावा लागतो. 100 रुपयाच्या स्टॅम्पवर तुमची वधू असेल, वर असेल आणि 3 साक्षीदारांच्या त्या ठिकाणी सह्या घ्यायच्या. त्यानंतर वधू आणि वर यांचे प्रत्येकी 5-5 पासपोर्ट साईज फोटो आणि साक्षीदारांचे 3 आणि 3 साक्षीदारांचे प्रत्येकी 2 पासपोर्ट साईज फोटो, माफ करा, या ठिकाणी तुम्हाला आवश्यक असतात. त्यानंतर वधू व वराची जाहीर निमंत्रण पत्रिका, मूळ पत्रिका नसेल तर त्याबाबत शपथपत्र सोबत जोडावे, म्हणजेच की तुमची लग्नपत्रिका असेल तिचा जोडायची, लग्नपत्रिका नसेल तर तुम्ही डिजिटल पत्रिका जी आता आपण बघतो व्हॉट्सअपला वगैरे इन्व्हिटेशन पाठवतात त्याची तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता आणि ती देखील तुम्हाला विवाह नोंदणीसाठी चालते. संबंधित वधूवराचा लग्न विधी समारंभ प्रसंगी वेळेचा एकत्रित फोटो, लग्न चालू असताना तुमच्या दोघांचा एकत्रित एखादा फोटो असेल तो ठेवायचा. आणि त्यानंतर तुमचे इतर कोणतेही डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी लागत नाही. बाकी जे डॉक्युमेंट असणार आहेत ते तुमचे शाळा सोडल्याचा दाखला एक तुमच्याकडे असणे आवश्यक असतो. या ठिकाणी बघा, शाळा सोडल्याचा दाखला आणि तुमच्याकडे जर समजा विवाह नोंदणी केले नसल्याबाबतचे विवाहासंबंधी खरी माहिती पुरवित असल्याबाबत सक्षम अधिकारी यांचे 100 रुपये स्टॅम्प पेपरवर कोर्टातून ॲफिडेविट केलेले प्रतिज्ञापत्र. प्रतिज्ञापत्र देखील तुम्हाला 100 रुपये ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला द्यावे लागते, ज्यावर तुम्हाला काय लिहायचं असतं की जे काय आहे ते सर्व खरं आहे, खोटं यामध्ये काहीच नाही, ते तुमच्याकडून लिहून घेतात. त्यानंतर आधार कार्ड किंवा पॅन कार्ड तुम्ही त्या ठिकाणी तुमचं देऊ शकता. आणि तुम्हाला फी किती लागते या ठिकाणी बघा, विवाह शास्त्रोक्त पद्धतीने झाल्याच्या दिनांकापासून 90 दिवसाच्या आत जर तुम्ही नोंदणी केली तर या ठिकाणी तुम्हाला फक्त 50 रुपये लागतात. त्यानंतर 90 दिवसापासून 1 वर्षापर्यंत नोंदणी केल्यास तुम्हाला 100 रुपये लागतात. विवाह शास्त्रोक्त पद्धतीने झाल्यानंतर 1 वर्षापेक्षा जास्त वेळ गेल्यास तुम्हाला 200 रुपये लागतात. विवाह नोंदणी अर्ज तपासण्यासाठी सोबत तुम्हाला 15 रुपये शुल्क घेतले जाते आणि विवाह नोंदणीतील उतार्याची प्रमाणित प्रत मिळवण्यासाठी तुम्हाला अर्जासोबत 20 रुपये. अशा पद्धतीने तुमचे अगदी कमी पैशांमध्ये तुमची या ठिकाणी विवाह नोंदणी होते आणि विवाह नोंदणी प्रमाणपत्र देखील तुम्हाला त्या ठिकाणी मिळते. आता या ठिकाणी बघा, हा फॉर्म आहे. या फॉर्मची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिली आहे. तुम्हाला या ठिकाणी तुमची सर्व माहिती जी काय असणार आहे ती लिहायची आहे. सोपी माहिती असते. तुमच्या लग्नाचा दिनांक कुठला होता, लग्न कधी झाले, त्यानंतर तुमचे विधी संपन्न कधी झाला, तुमच्या हजबंडचे नाव, तुमचे नाव, मधले नाव, ही सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी बघा, तुम्हाला नवरदेवाचा फोटो लावायचा आहे आणि त्या ठिकाणी नवरदेवाचा खाली तुम्हाला या ठिकाणी अंगठा घ्यायचा आहे. अशी जी माहिती असते ती माहिती तुम्हाला या ठिकाणी या फॉर्ममध्ये भरायची आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर बायकोचा फोटो, बायकोचा थंब, अशी सर्व माहिती तुम्हाला नंतर साक्षीदाराचा फोटो 1 नंबर त्याचा थंब, 2 नंबर साक्षीदाराचा फोटो त्याचा थंब, 3 नंबर साक्षीदाराचा फोटो त्याचा थंब, या ठिकाणी अशी माहिती तुम्हाला लिहून डॉक्युमेंट्स तुम्हाला करून शपथपत्र याच्यावर तुम्हाला सही करावी लागते आणि अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जमा करायचे आहे. त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये याची पडताळणी होऊन 3 ते 4 दिवसांमध्ये तुम्हाला तुमचे मॅरेज सर्टिफिकेट किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र मिळते. तुम्ही ऑनलाईन देखील करू शकता, परंतु ऑनलाईनला विषय काय असतं की ऑनलाईन नोंदणी होत नाही. अनेकांचे मागील 6 महिन्यापासून तसेच पेंडिंगला डॉक्युमेंट दाखवतात. त्यांचे काय होतात की वेबसाईटवरून सर्व नोंदणी करून घेतली आहे, परंतु जे सर्टिफिकेट असतं ते सर्टिफिकेट त्यांना अजूनही मिळालं नाही. त्याच्यामुळे ऑफलाईन पद्धतीनेच तुम्ही तुमची विवाह नोंदणी केलेलं कधीही चांगले असते. तुमची विवाह नोंदणी झाली आहे का कमेंट करून सांगायला विसरू नका. या संदर्भात तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास आम्हाला कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ शेअर करायला, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.